कोपरगावच्या शिवसैनिकांना मोठा धक्का, उपशहर प्रमुख प्रफुल्ल शिंगाडे यांचे अकाली निधन. शिवसेनेच्या कोपरगाव शहर शाखेचे उपशहर प्रमुख आणि माजी नगरसेविका सौ वर्षा शिंगाडे यांचे पती प्रफुल्ल शिंगाडे यांचे आज रविवार दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने एक समर्पित शिवसैनिक आणि जनसेवेसाठी झटणारा कार्यकर्ता काळाच्या पडद्याआड गेला आहे. प्रफुल्ल शिंगाडे हे शिवसेनेच्या कार्यामध्ये अतिशय सक्रिय होते. नेहमी कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहणारे, समाजाच्या सुखदुःखात सहभागी होणारे आणि लोकसेवेची निस्वार्थ भावना मनात ठेवणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. त्यांच्या अचानक जाण्याने कोपरगाव शहरात शोककळा पसरली आहे. त्यांचा मृतदेह ग्रामीण रुग्णालय येथे शवविच्छेदन करण्यासाठी नेण्यात आले. त्यावेळेस ग्रामीण रुग्णालय येथे शिवसेना ठाकरे गटाचे नेते, कार्यकर्ते तसेच शहरातील विविध भागातील नागरिकांनी एकच गर्दी केली. कोपरगाव शहरातील राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले असून त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असल्याचे सांगितले आहे. शिंगाडे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शिवसेनेने एक कणखर, मनमिळाऊ आणि कर्तबगार पदाधिकारी गमावला आहे.